नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, talathi Bharti दोन हजार पंचवीस तलाठी भरती या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये दोन हजार चारशे सत्याहत्तर एवढ्या पदाची तलाठी भरतीची जाहिरात लवकरच या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता तलाठी भरती परीक्षा कोण घेणार? आता तलाठी भरती आली की मित्रांनो भ्रष्टाचार आला, हे सत्य आहे मित्रांनो. तलाठी भरतीमध्ये भ्रष्टाचार होतो म्हणजे होतो. त्यामुळे तलाठी भरती मागची जी काही तलाठी भरती झाली या भरतीमध्ये सुद्धा मित्रांनो बऱ्याच ठिकाणी पेपर फुटले, बऱ्याच ठिकाणी पेपर फुटूनसुद्धा रिझल्ट लागले, पुरावे असूनसुद्धा मित्रांनो या ठिकाणी रिझल्ट लागले. म्हणजे तलाठी भरतीमध्ये गोंधळ हा झालेला शंभर टक्के सत्य आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आता जी काही तलाठी भरती होणार आहे दोन हजार चारशे सत्याहत्तर पदाची, ही तलाठी भरती जर टी सी एस या कंपनीकडे जर गेली तर परत मागच्यासारखा भोंगळा कारभार परत मित्रांनो चव्हाट्यावर येणार आणि अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी नुकसान होणार, हे सत्य आहे. त्यामुळे तलाठी भरती थोडीफार लांबली तरी चालेल, परंतु talathi Bharti M P S C मार्फतच झाली पाहिजे. talathi Bharti M P S C मार्फतच झाली तर तर गोरगरीब मुलांना या ठिकाणी न्याय मिळणार आहे. कारण की या ठिकाणी होतं काय, टी सी एसने मागच्या वेळेस तलाठी भरती घेतली, यामध्ये बऱ्याच पेपरला सुद्धा बातम्या आलेल्या आहेत, हे सर्व महाराष्ट्रसुद्धा जाणतो की या ठिकाणी टी सी एसने या ठिकाणी पेपर बऱ्याच ठिकाणी सेंटरवर फुटलेले आहेत. जे विद्यार्थ्यांनी पेपर फोडले, काही विद्यार्थ्यांनी मायक्रोफोनसुद्धा या ठिकाणी कानामध्ये घातले, मायक्रो हेडफोन, आणि त्या ठिकाणी फार मोठा घोटाळा या ठिकाणी झालेला आहे. पेपरवर सुद्धा तशा बातम्या लीक झाल्या होत्या आणि या ठिकाणी त्यामुळे तलाठी भरती या ठिकाणी I B P एसने घेणं किंवा एम पी एसनं, I B P S किंवा M P S, I B P एसचे सध्या घोटाळे उघडकीस महाराष्ट्रामध्ये आलेले नाहीत किंवा I B P S through बरेच विद्यार्थीसुद्धा जॉईन झालेले तुम्हाला दिसतील, परंतु T C S through T C एसचं जे काही नॉर्मलायझेशन आहे या नॉर्मलायझेशनच्या नावाखाली फार मोठा गोंधळ आपल्याला दिसत आहे. टी सी एसचे बरेच अधिकारी आणि कर्मचारी लोकांनी सुद्धा पेपरमध्ये गोंधळ केलेला आहे आणि ते सुद्धा या ठिकाणी काही अटकेमध्ये असे सुद्धा प्रकरणं घडलेत. अन्न औषध विभागामध्ये सुद्धा तुम्हाला माहीत असेल परीक्षा होत्या, त्यामध्ये टी सी एसचेच काही अधिकारी कर्मचारी आहेत की ज्यांनी या ठिकाणी घोळ घातलेला होता. त्याच्यानंतर मित्रांनो टी सी एसचे बरेच प्रकरणं असे उघडकीस आले की ज्या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यावर अन्याय होताना दिसत आहे आणि हे नॉर्मलायझेशन पद्धत खरोखर चुकीचीच पद्धत आहे, कारण की ते नॉर्मलायझेशन कसं करतात हे आपल्याला समजत नाही. पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस मार्क विद्यार्थ्याचे वाढतात, काही विद्यार्थ्याचे मार्क कमी होतात, त्याचा पुरावासुद्धा देत नाहीत, फक्त ते डायरेक्टली डायरेक्ट मार्क कमी जास्त करतात. त्यामुळे आगामी काळामध्ये होणारी तलाठी भरती ही कुठल्याही कंपनीमार्फत न घेता एम पी एस सी मार्फतच झाली पाहिजे. ही भरती एम पी एस सी मार्फतच झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये ही जी काही भरती प्रक्रिया राबविली जाणार आहे ती एम पी एस सी मार्फत राबविली जाणार आहे. त्यामुळे तलाठी भरती थोडी लांबली तरी चालेल, परंतु तलाठी भरती एम पी एस सीकडे जाणं गरजेचं असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण की तलाठी भरतीमध्ये फार मोठा गोंधळ मागच्या वेळेस झाला. मित्रांनो, तीस ते पंचवीस लाख रुपयाचा रेटसुद्धा होता, अशासुद्धा काही बातम्या या ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या होत्या. ते काय खरं आणि काय खोटं आपल्याला एवढं माहीत नाही, परंतु अशा बातम्या कानावर आलेल्या होत्या. आणि तलाठी भरतीमध्ये गोंधळ हे शंभर टक्के सत्य आहे. तलाठी भरतीमध्ये गोंधळ होतो म्हणजे होतंच, कारण की काय माहिती लोक काय करतात काय नाही तर. परंतु यामध्ये टी सी एस कंपनीसुद्धा जबाबदार तेवढीच आहे की कारण की टी सी एसने स्वतः या ठिकाणी तलाठी भरतीचे पेपर फुटले, मात्र त्या पेपरवर जाणून बुजून दुर्लक्षित प्रत्येक सेंटरवर तुम्ही पहा गोंधळ, औरंगाबादच्या तर बऱ्याच सेंटरवर गोंधळ या ठिकाणी झालेला तुम्हाला दिसला असेल तलाठी भरती संदर्भात. तशा व्हिडिओसुद्धा व्हायरल झाले होते महाराष्ट्रामध्ये.
आणि याविषयी पुरावेसुद्धा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे जे काही महसूल मंत्री त्यांनी मागितले होते, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा मागितले होते. पुरावे दिल्याच्या नंतरसुद्धा त्यांनी आहे तीच भरती तशा प्रकारे रेटून नेलेले. हे महाराष्ट्रासाठी ज न काही नवीन नाही आहे. दोन हजार अठराला तलाठी भरती झाली, या भरतीमध्ये सुद्धा गोंधळ झाला, तरीसुद्धा भरती रेटून नेली. अहमदनगरचे जे काही कलेक्टर आहेत त्यांनी ही भरती उघडकीस या भरतीमध्ये गोंधळ झाल्याचा उघडकीस आणलं होतं, तरीसुद्धा ही भरती रेटून नेली. अहमदनगर जिल्ह्यामध्ये सख्खे दोन भाऊ या ठिकाणी तलाठी म्हणून लागले, ज्यांनी पंचवीस पंचवीस लाख रुपये भरले होते तलाट्यासाठी, तरीसुद्धा ती भरतीसुद्धा तशीच झाली. म्हणजे ही भरती तलाठी भरती हमेशा गव्हर्नमेंटसुद्धा रेटून नेतं. त्यामुळे गव्हर्नमेंटलासुद्धा विनंती आहे की आता जी काही तलाठी भरती होणार आहे दोन हजार चारशे सत्याहत्तर पदाची, ही भरती एम पी एस सी मार्फतच झाली पाहिजे. एम पी एस सी मार्फत जर झाली तरच ही भरती पारदर्शक होणार, अन्यथा कोणीसुद्धा ही घेऊ ही भरतीमध्ये भ्रष्टाचार होणार म्हणजे होणार, शंभर टक्के हे सत्य आहे. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो. आशा करूयात आगामी काळामध्ये होणारी दोन हजार चारशे सत्याहत्तर पदाची तलाठी भरती ही एम पी एस सी मार्फतच व्हावी अशी आपण या ठिकाणी एक इच्छा बाळगूयात आणि ती झालीच पाहिजे. यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्नसुद्धा केले पाहिजे. ही भरती मित्रांनो, आता तुम्हाला वाटत असेल की नाही जागा लवकरात लवकर आली, मित्रांनो जागा येऊन काहीच फायदा नाही, ह्या जागा लुचाट लोक लुपा घेणार ह्या जागा. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रामाणिकपणे विद्यार्थी जे अभ्यास करतात ते जर लागायचे असतील तर याच्यासाठी ही परीक्षा एम पी एस सी मार्फतच झाली पाहिजे. ठीक आहे, त्यामुळे ओनली एम पी एस सी मार्फत तलाठी, बाकीच्याच ठीक आहे, परंतु तलाठी भरती तरी एम पी एस सी मार्फतच झाली पाहिजे. ठीक आहे, या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद.